नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ मोडकळीस आलेल्या धोकादायक झालेल्या इमारत बांधकामाबाबत मार्गदर्शक सूचना. नुकतंच शासनाने अशाबाबतच्या ज्या सूचना दिल्या आहेत त्याबाबतचं आपण या GRमध्ये वाचन करणार आहोत. प्रस्तावना. जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ विविध प्रशासकीय विभागाच्या विविध योजनांच्या निधीतून इमारतीचे बांधकाम हाती घेण्यात आले असून कालौघात काही इमारतीची बांधकामे जीर्ण होऊन मोडकळीस आलेली आहेत. मात्र अशी बांधकामे पाडण्यासंबंधात जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम तसेच ग्रामपंचायत अधिनियमात स्पष्ट तरतूद नसल्याने त्या ठिकाणी नवीन बांधकाम हाती घेण्याच्या दृष्टीने अस्तित्वाखालील बांधकाम पाडण्याबाबत अडचण निर्माण होत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणण्यात आली आहे. त्या अनुषंगाने अस्तित्वातील मोडकळीस आलेले धोकादायक झालेले इमारत बांधकाम पाडण्यासंबंधात मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय. 1. जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ ज्या योजनेची खात्याची अस्तित्वातील इमारत मोडकळीस आलेली असेल त्याबाबत संबंधित खातेप्रमुखांनी त्यासाठीचा सविस्तर प्रस्ताव तयार करावा. सदर प्रस्ताव कार्यकारी अभियंता बांधकाम जीप यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रथम सादर करावा. 2. त्यामध्ये कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद व संबंधित खाते प्रमुख यांनी सदर इमारत बांधकामाच्या दर्जाबाबत स्ट्रक्चरल ऑडिट संयुक्त तपासणी करून त्याबाबत अहवाल प्रस्तावासोबत सादर करणे आवश्यक आहे. 3. या अहवालामध्ये अस्तित्वातील इमारत बांधकामाचे वर्ष, सदर इमारत बांधकाम ज्या जागेवर असेल त्या जागेच्या मालकीचा तपशील, सदर इमारतीचे बांधकाम कोणत्या योजनेतून करण्यात आले होते त्याचा तपशील, बांधकामाचे क्षेत्रफळ, त्यावरील खर्च, इमारत बांधकामाच्या सद्यस्थितीचे बाबतचे सविस्तर वर्णन, मोडकळीस आलेल्या इमारत बांधकामाचे घसारा, मूल्य मूल्यांकन व सदर बांधकाम पाडण्याची आवश्यकता नमूद करावी. 4. तसेच वरील संयुक्त तपासणी अहवालाच्या आधारे सदर बांधकाम भविष्यात कार्यालयीन, निवासी वापरास योग्य अयोग्य असल्याचे स्वयंस्पष्ट अभिप्राय तसेच अस्तित्वातील बांधकाम धोकादायक झालेले असल्यास ते पाडण्यास हरकत नसल्याबाबतचे सविस्तर प्रमाणपत्र कार्यकारी अभियंता बांधकाम यांनी विभागीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा प्रमग्रासयो यांच्याकडून प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत सादर करणे आवश्यक आहे. 5. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रस्तावास मान्यता दिल्यानंतर अस्तित्वातील मोडकळीस आलेले बांधकाम पाडण्यासंबंधित सविस्तर प्रस्तावास जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेची मान्यता घ्यावी.
6. तदनंतर संबंधित खातेप्रमुखांनी अस्तित्वातील इमारत बांधकाम पाडण्यास परवानगी मिळण्याबाबत आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह संपूर्ण तपासणी अहवाल, कार्यकारी अभियंता बांधकाम जीप यांचे प्रमाणपत्र, अस्तित्वातील मोडकळीस आलेल्या इमारत बांधकामाचे फोटो, सदर इमारत बांधकाम दर्शविणाऱ्या जागेचा लेआउटचा प्लॅन, संबंधित प्रशासकीय विभागाच्या सहमतीचे पत्र, जीप सर्वसाधारण सभेचा ठरावाची प्रत इत्यादीसह सविस्तर प्रस्ताव शासनास सादर करावा. 6. 7. ग्रामपंचायत व पंचायत समितीच्या मोडकळीस आलेल्या इमारत बांधकामाबाबत पंचायत समितीच्या संबंधित गटविकास अधिकारी यांनी खातेप्रमुख म्हणून वरीलप्रमाणे कारवाई करावी. 8. अन्य प्रयोजनार्थ इमारत बांधकाम पाडण्याचे असल्यास त्या बांधकामाची कोणतेही सार्वजनिक उपयोगासाठी आवश्यकता नाही किंवा ते तसेच राहू देणे ठेवणे सार्वजनिक हिताच्या बाधक ठरेल असे लेखी प्रमाणपत्र संबंधित कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद यांनी विभागीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा प्र ग ग्रा स यो यांच्याकडून प्राप्त करून घेण्यास यावे व त्यानुसार प्रस्ताव शासनास सादर करावा. 9. अस्तित्वातील मोडकळीस आलेली इमारत बांधकाम पाडण्यास शासन मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर बांधकामबाबतची आवश्यक ती नोंद विहित रजिस्टरमध्ये घेण्याची जबाबदारी कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद यांची राहील. 10. तदनंतर प्रचलित लिलाव कार्यपद्धतीचा अवलंब करून सदरील इमारत बांधकाम पाडण्याविषयक आवश्यक ती पुढील कारवाई कार्यकारी अभियंता बांधकाम जीप यांनी करावी. 2. वरील मार्गदर्शक सूचनानुसार सर्व संबंधितांनी दिनांक 1/1/2012 पासून आवश्यक ती पुढील कारवाई करावी. 3. अशा प्रकारचा शासनाचा GR शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध असून त्याचा संकेतांक वरीलप्रमाणे आहे. आणि अशा प्रकारचे हे पत्र शासनाचे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार काढण्यात आलेले आहे. अशा प्रकारे ज्या शासकीय इमारती ह्या धोकादायक आहेत, वरीलप्रमाणे कारवाई करून त्या आता उपयोगी नसल्याबाबतचे प्रमाण सादर करून त्या पाडण्यास हरकत नाही अशा प्रकारचं पत्र शासनानं काढलेले आहे. धन्यवाद.